शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या अडचणी थांबताना दिसत नाहीयेत. ajit pawar यांना मिळालेल्या क्लीन चिटवरती अण्णा हजारेंनी आक्षेप घेतला. इतकंच नव्हे तर त्याविरोधात त्यांनी न्यायालयातही धाव घेतली. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं ajit pawar आणि इतरांना क्लीन चिट दिली होती. या संदर्भात अण्णा हजारेंनी घेतलेल्या आक्षेपामुळे आगामी काळ ajit pawar यांच्यासाठी अधिक संघर्षाचा असू शकतो असं बोललं जात आहे. शिखर बँक घोटाळ्याप्रकरणी अण्णा हजारेंनी आता नवी तक्रार केलेली आहे. अजित पवारांच्या अडचणी वाढल्याचं या संदर्भात बोललं जात आहे, कारण की शिखर बँकेमध्ये जो घोटाळा झालेला होता त्या घोटाळ्याप्रकरणी पोलिसांनी अजित पवारांना क्लीन चिट दिलेली होती, त्यावर अण्णा हजारेंनी आक्षेप घेतला होता.
आता anna hazare नव्यानं त्या ठिकाणी ह्या क्लोजर रिपोर्ट करू नये म्हणून अर्ज करतात. मला समजत नाही की हे सगळे मिळून अजितदादाच्याच का पाठीमागे लागलेले आहेत. त्यांचा बोलवता धनी नेमका कोण आहे? कुणीतरी जे आहे ते ठरवून करताय. अंजली दमाने असतील, anna hazare असतील, मीरा बोरवणकर असतील किंवा त्या जरंडेश्वर कारखान्याच्या संदर्भामध्ये पाटील मॅडम असतील, या सगळ्या लोकांनी ठरवून फक्त अजितदादाला बदनाम करण्याच्या करता हे सातत्यानं षडयंत्र केले असं आमचा समज आहे.
anna hazare जागे झाले त्याबद्दल मी अण्णांचं अभिनंदन करतो. राळेगण सिद्धीमध्ये हालचाल सुरू झाली आणि ती अजित पवारांच्याच बाबतीत सुरू झाली, याबद्दल मी अण्णा हल्ले, अण्णा बोलले, अण्णांनी पत्र लिहिलं याबद्दल मी अण्णांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. पण या महाराष्ट्रामध्ये फक्त शिखर बँक घोटाळा झालेला नाही. गेल्या दहा वर्षामध्ये या राज्यामध्ये आणि देशामध्ये घोटाळेच घोटाळे झालेले आहेत. anna hazare यांनी रामलीला मैदानावर जाऊन त्या संदर्भात आवाज उठवला पाहिजे. आम्ही सगळे त्यांच्याबरोबर उपोषणाला बसायला तयार आहोत.